आणि सरकार जे आहे हे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला आणि एखाद्या समाजाच्या मागणींच्या अनुषंगानं सत्याग्रहाच्या भूमिकेच्या विरोधात आहे, हे पुन्हा एकदा एक वार सिद्ध झालेलं आहे. वास्तविक पाहता मागच्या सरकारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडून जे दिलेला जो शब्द होता, दिलेलं जे वचन होतं, ते या नाकर्त्या सरकारकडून पूर्ण झालेलं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातत्याने इंग्रजांची फोडा तोडा आणि राज्य करा हीच भूमिका स्वीकारलेली आहे. त्यामुळे या सर्व एकंदरीत प्रकरणाच्या मागे सरकारने दिलेलं वचन आणि त्यांनी या संदर्भामध्ये जे भूमिका घेतली होती ती भूमिका एकंदरीत संशयाची असल्याचं या निमित्तानं सिद्ध झालंय.
नाही, मात्र सरकार या जेव्हा आंदोलनाची यांनी दिशा ठरवली होती, जरांगे पाटलांनी एक तारीख ठरवली होती, आझाद मैदान ठरवलं, त्यानंतर सरकार हायकोर्टात गेलं, म्हणजे सरकारला त्यांचं आंदोलन होऊ द्यायचं नव्हतं, दडपायचं होतं का?
निश्चित सरकारना या आंदोलनाच्या अनुषंगानं त्यांची भूमिका आहे. ये सरकार लोकशाही को डरती है, इसलिए कभी पुलिस को तो कभी कोर्ट को आगे करती है.